वसई विरार परिसरात आज सर्व हॉटेल्स आणि बार संपूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत. केवळ वसई विरारच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हॉटेल असोसिएशनने हा बंद पुकारलेला आहे आणि त्या धर्तीवर वसई विरारमध्ये जे आहे की हॉटेल बंद ठेवण्यात आलेले आणि आज सर्व हॉटेलवाले जे आहे दत्तानी मॉलमध्ये एकवटले होते, त्यांनी थोडीशी निदर्शनं केली. मागील अनेक दिवसांपासून सरकारने जे जाचक अटी त्यांच्यावर लादलेल्या आहेत त्या विरोधात त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि वसई विरार परिसरातली जवळपास दोनशे ते पाचशे हॉटेल जे आहेत यामध्ये सहभागी झालेले आहेत. आहेत पुरी झाली सहनशीलता अशा प्रकारच्या घोषणा देत हॉटेल असोसिएशनवाले जे आहेत एकवटलेले आहेत. सध्या वॅट पाच टक्क्यावरून दहा टक्क्यापर्यंत वाढवलेला आहे, तर दुसरीकडे वार्षिक परवाना शुल्क आहे जे दहा टक्क्यावरून पंधरा टक्क्यांपर्यंत वाढलेले आहेत. उत्पादन शुल्क जवळपास साठ टक्क्यांनी वाढवलेलं आहे आणि हे जे आहे की इझी ऑफ डुईंग बिझनेस फक्त नावापुरता राहिलेले आहेत. बेकायदेशीर दारूची दुकानं मोठ्या प्रमाणावर फोफावत आहेत आणि बनावट दारूची विक्री वाढत आहे. अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी केलेल्या आहेत. जर तुम्ही जर सगळं बायफर्केशन केलं तर दुकानामध्ये आपण एखाद्या कुठल्याही प्रकारचं मद्य विकायला गेला तर त्याची कॉस्टिंग वेगळी असते आणि तीच दारू जी एखाद्या हॉटेलमध्ये किंवा परमिट रूम बसून मध्ये पिले तर जवळपास त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झालेली असते. त्यामुळे हॉटेलमध्ये बसून किंवा परमिट रूममध्ये बसून दारू पिणं हे सर्वसामान्यांसाठी महाग झालेलं आहे. तर दुसरीकडे त्यामुळे लोक जे करत आहेत की अनधिकृतपणे जे दारूचे अड्डे सुरू आहेत त्या ठिकाणी जाऊन पिणं किंवा घरी बसून दारू प्रशा पिणं किंवा अन्य ठिकाणी समुद्रकिनारी बसून पिणं ह्या घटना वाढत आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर लवकरच हॉटेल व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ येईल आणि अशा प्रकारे यांनी फीज मोठ्या प्रमाणावर वाढवल्यामुळे जे आहे की त्यांच्या जे आहे इन्कमवर मोठ्या प्रमाणाचा जो ताण पडलेला आहे. नक्की आम्ही हॉटेल चालवायचं कसं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. राज्यभरातील सर्व हॉटेल जे आहे आज बंद करण्यात आलेली आहेत आणि या विरोधात त्यांनी हे जे आंदोलन पुकारलेलं आहे. येत्या काळामध्ये जर लवकरच यांनी जे आपले जे ज्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जे वसईच्या हॉटेल असोसिएशनने घेतलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही आज हॉटेलमध्ये बसून खाण्याचा आनंद घ्यायचा विचार करत असाल तर आज कदाचित तुम्हाला हॉटेलमध्ये बसून जेवता येणार नाही, कारण वसई विरार परिसरातील सर्व हॉटेल्स बंद आहेत. हॉटेल असोसिएशनचं मागणं हेच आहे की आम्ही टॅक्स भरायला तयार आहोत, परंतु टॅक्समध्ये कुठेतरी कमतरता आली पाहिजे आणि जे चो चोरी छुपे दारूची विक्री चालू ती बंद केली पाहिजे. त्यामुळे येत्या काळात सरकार काय निर्णय घेते देखील पाहावं लागणार आहे. या संपूर्ण आंदोलनावर हॉटेल असोसिएशनच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आपण पाहूयात.
माझं नाव भरत शेट्टी. वसई तालुक्यातले अडीचशे ते तीनशे बार सगळे आज बंद आहेत. एकूण एक बार बंद आहे. फक्त वसई तालुक्यातलं नाही, संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे पण रेस्टॉरंट अँड बार्स आहेत ते सर्व आज जवळजवळ वीस हजार रेस्टॉरंट अँड बार्स आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ते सर्व आज बंद आहेत. हे फक्त आणि फक्त एवढ्यासाठी की आमचा जी आमची जी रिक्वेस्ट आहे, आमची जी विनंती आहे ही सरकारपर्यंत पोचावी मीडियाच्या माध्यमातून. आणि कारण का आम्ही बरेच वेळा रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे सरकारला की जे वाढते टॅक्सेस आहेत, सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे आहे वॅट, जो दोन हजार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पाच टक्क्याहून दहा टक्के झाला. ही वाढ झाल्याने सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो आज दोन लिगल सोर्स ऑफ बिझनेस आहेत की एक आहे वाईन शॉपमधून आणि एक आहे परमिट रूममधून, दोन ठिकाणीहून लिकर सर सेल केली जाते. आज वाईन शॉप आणि परमिट रूममध्ये जेव्हा डिफरन्स रेट डिफरन्स जास्त होतो तेव्हा एक लिगल सोर्स ऑफ बिझनेस जो आहे परमिट रूम, इथे लोक जायला कमी करतात आहे. जेव्हापासून वॅट वाढला आमचा अजिबात असा हे नाही आहे, लोकांना दारू पिण्यासाठी आम्ही प्रवृत्त अजिबात करत नाही आहे. भाव वाढू दे, काही होऊ दे, ज्याला प्यायचे त्यांनीच पियावी, इतर लोकांनी नाही पियावी, ही आमची ठाम हे आहे. परंतु हा एक लिगल सोर्स ऑफ बिझनेस आहे. तो लिगल सोर्स ऑफ बिझनेस जर फायनान्शियली वायबल नाही झाला तर तो बिझनेस हळूहळू मरत जाईल. म्हणजे तिथे या तर तो बिझनेस बंद होईल किंवा त्याला बिझनेस बंद करायला लागेल किंवा तो इलिगल बिझनेसकडे जाईल. तर ह्यामुळे आमची सरकारकडे विनंती आहे की हा जो वॅट वाढवलेला आहे, ज्याच्यामुळे प्राईस सेलिंग प्राईसमध्ये जो जास्त डिफरन्स होतो आहे वाईन शॉपच्या आणि परमिट रूमच्या, हा वॅट कमी करावा जेणेकरून तो डिफरन्स कमी होईल. दुसरा मुद्दा म्हणजे आहे वाढती एक्साईज ॲन्युअल लायसन्स फी. हा लायसन्स फी अगेन ही लायसन्स फी जेवढी वाढत जाईल तेवढी आम्हाला आमच्या प्राइसिंगमध्ये मार्कअप जास्त वाढवायला लागेल, जेणेकरून अगेन एम आर पीमध्ये आणि आमच्या सेलिंग प्राईसमध्ये डिफरन्स वाढेल. कारण का एक्साईज फी आमची जर जेव जास्त वाढत गेली तर आम्हाला ती कुठ आमच्या सेलिंग प्राईसमध्ये वाढवायला लागते. तर ती जेव्हा वाढत जाईल, तो डिफरन्स वाढत जाईल, त्याच्यामुळे आमचा लिगल सोर्स ऑफ बिझनेस जो आज परमिट रूममध्ये रेस्टॉरंटमध्ये येऊन ड्रिंक करतो तो कदाचित एम आर पीमध्ये वाईन शॉपमधून घेऊन रस्त्यावर, गाडीमध्ये
मीडिया बाइट देने में किसी को कोई इंटरेस्ट?
किंवा इतर ठिकाणी जाऊन पिएल, ज्याच्याकडून सोशल इम्पॅक्ट त्याच्यानी खूप मोठा सोशल इम्पॅक्ट होऊ शकतो. तर मेन म्हणजे एक सोर्स एक लिगल सोर्स ऑफ बिझनेस आहे, तो लोगल लिगल सोर्स ऑफ बिझनेस बंद नाही व्हावा, तो फायनान्शियली वायबल असावा. हे ह्याच्यासाठी हे जे टॅक्सेस आहेत, जर वॅट तुम्ही काढला आणि लायसन्स फी वर्षाची जी आहे ती इन्फ्लेशनप्रमाणे, आम्ही नाही म्हणत की वाढवू नका, पण इन्फ्लेशन जर वार्षिक पाच टक्के किंवा सात टक्के आहे तर तेवढीच जर वाढवली तर आम्हाला तो फायनान्शियली वायबल बिझनेस राहील, हीच आमची विनंती आहे सरकारकडे. सरकारला आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हायेस्ट रेव्हेन्यू हा लिकर इंडस्ट्रीकडूनच येतो, लिकर आणि टबॅको. ओके, आणि that is a direct source of revenue, कारण का तो जी एस टीच्या मार्फत सेंटरकडे जाऊन मग स्टेटला नाही येत. वॅट हा असा विषय आहे की तो डायरेक्ट स्टेटला जातो, which is why हा महाराष्ट्र स्टेट काय करते की They con consider as soft targets. They think that we are doing a म्हणजे दारूचा धंदा करतात आहे किंवा हा एक सोशल स्टिग्मावाला बिझनेस आहे, है ना, म्हणून हे लोक ह्यांना वाटते की हे काय बोलणार नाही, यांना जेवढं दाबतील तेवढं हे दाबले जातील. असं नाही आहे. आम्ही लिगल बिझनेस करतोय, आम्ही काही चुकीचा बिझनेस नाही करत आहे. आणि आम्ही अगेन वन्स अगेन कोणालाच दारू प्यायला, सिगरेट प्यायला प्रवृत्त अजिबात करत नाही. जे पितात आहे त्यांना फॅसिलिटेट करतोय. We are only facilitating the legal source of business.
Pritam Singh, president, Vasai Taluka hotel association.
Sir, आज का जो स्ट्राइक है आपका, किस मांग को लेके स्ट्राइक है और क्या डिमांड है आपकी?
हमारा ये जो प्रोटेस्ट है ये साइलेंट प्रोटेस्ट है और ये पूरे महाराष्ट्र की सभी एसोसिएशंस के साथ एम एम आर, आहार और जितने भी विदर्भ और दूसरी तरफ की हमारी एसोसिएशंस है उनके साथ एक प्रोटेस्ट है, जिसमें हम Maharashtra state excise department, state government को ये रिक्वेस्ट करते हैं कि प्लीज़ और प्लीज़ ये एक्साइज ड्यूटी का जो हाइक आया है उसके बढ़ने के बाद जो इम्पैक्ट हुआ है हमारे सेल पे और हमारे लाइसेंसेस के ऊपर, उसे बचाने के लिए, उसकी रिकवरी के लिए प्लीज़ हमारा जो टेन परसेंट वैट है उसे इमीडिएट बेसिस पे निकालिए। हर साल जो हम लोग एनुअल लाइसेंस फीस भरते हैं उसको किसी तरह से कंट्रोल कीजिए, उसे रैशनलाइज कीजिए हमारे इन्फ्लेशन के साथ में, और जो हर साल दस से पंद्रह टका बढ़ता है उस तरह से उसे मत बढ़ाइए। इसके अलावा बहुत सारे हमारे पुराने प्रोहिबिटरी लॉज है, जैसे कि डिमार्केशन है और दूसरे प्रोहिबिटरी लॉज है ड्रिंक के, तो उसे भी प्लीज़ अमेंड कीजिए ताकि ईज़ ऑफ डूइंग बिजनेस मिले और हमारी इंडस्ट्री को भी एक इंडस्ट्रियल स्टेटस दीजिए ताकि हमें और हमारे आने वाली जो पीछे की जनरेशन है वो प्रोत्साहित हो इस इंडस्ट्री को आगे कायम रखने के लिए।
आज का आज के जो होटल, जितने वसई तालुका के होटल है, चालू है क्या बंद है?
जितने भी एफ एल थ्री हमारे रेस्टोरेंट्स एंड बार्स हैं, तकरीबन तीन सौ रेस्टोरेंट्स एंड बार्स हैं वसई तालुका में, वो सारे के सारे आज साइलेंट प्रोटेस्ट में बंद रहेंगे, जिसमें फूड लिकर ना तो सर्व होगा ना ही कोई पार्सल दिया जाएगा। आज सुबह से लेकर रात तक ये बंद रहेंगे साइलेंट प्रोटेस्ट में।
आज आज के
सर, ये यदि आपको ये अ, सरकार मान्य नहीं करती, आगे का कदम क्या रहेगा?
हम हमारी अदर एसोसिएशंस के साथ में ये रिक्वेस्ट करते हैं गवर्नमेंट से कि इसे हमारी ये जो डिमांड्स है उसे पूरी करें, और हम काफ़ी कॉन्फिडेंट है कि गवर्नमेंट हमारी इस मांगों को सुनेगी। अगर नहीं किया तो हम अदर एसोसिएशंस के साथ में इनडेफिनेट स्ट्राइक के लिए भी जा सकते हैं, बट हम ये आशा रखते हैं कि गवर्नमेंट उस स्टेप को हमें लेने की ज़रूरत नहीं पड़ेगी। गवर्नमेंट हमें उस स्टेप से पहले ही हमें कोई ना कोई अच्छी रियायत ज़रूर देगी।
सरकार को सबसे।
आपण कशा प्रकारे कायदेशीर लढा जो आहे हॉटेल असोसिएशनचा लढणार आहोत?
बघा, आताच आज तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये हॉटेल असोसिएशनतर्फे बंद राखण्यात आलेला आहे. वसई तालुका हॉटेल असोसिएशन याच्या माध्यमातून यांचा पॅनल ॲडव्होकेट म्हणून आज इथे उपस्थिती आहे माझी.
आणि पूर्ण दरवाढ जे वाढलेले आहे, सरकारी मनमानी दरवाढ वाढवलेले आहेत. प्रत्येक दरवाढ करत असताना आपण एक उदाहरण जा बघितलं झालं तर शेतीचा दरवाढ करताना, दुधाचा दरवाढ करता असताना त्यांच्या संबंधित जे अधिकारी आहेत, त्यांच्या संबंधित जे लोक आहेत, त्यांच्या संबंधित मालक आहेत, त्यांना बोलवलं जातं आणि त्यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर ही दरवाढ केली जाते. परंतु यामध्ये सरकारने आपले मनमानी कोणाशी सल्लामसलत न करता आपल्या मनात येईल त्या पद्धतीत त्यांनी दरवाढ केलेली आहे. त्याच्यासाठी आज ही पूर्णच्या पूर्ण राज्यामध्ये बंदचे हाक दिलेले आहे. त्याच्यामध्ये आपण वसई तालुका हॉटेल असोसिएशन तर्फे पूर्ण हॉटेल असोसिएशन बंद करण्यात आलेलं आहे. ही बंद कशासाठी केलेलं आहे? आर्टिकल नाईन्टीनचं उल्लंघन महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. प्रत्येकाला आपला स्वतःचा व्यवसाय करण्याचा अधिकार आहे आणि व्यवसाय आपला जर दरवाढ केल्यानंतर व्यवसायाचं कुठेतरी खंडन केलं जातं, व्यवसाय करू शकत नाही म्हणून आर्टिकल नाईन्टीनचं उल्लंघन करत आहे. हे अशाच प्रकारे जर चालू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये वसई तालुका हॉटेल असोसिएशन, आहार जे असोसिएट आहे, आहार जी संलग्न संस्था यांना सोबत घेऊन मुंबई हायकोर्टामध्ये आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स अंतर्गत रिट पिटिशन दाखल करणार आहे.